श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ही अकरा कामे गुप्तपणेच करा, यश तुमच्याकडे चालत येईल. रोज सकाळी झोपून उठल्यानंतर प्रथम आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्याला कोणत्याच कामामध्ये अडथळे येणार नाहीत. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेतच. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची तीन पाने खाऊन निघावेत. असे केल्याने आपल्या कामात कोणतेही अडथळे येणार नाहीत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. रोज सकाळी उठल्यानंतर पूजापाठ आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये तीन लवंगा टाकाव्यात. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामामध्ये विजय प्राप्त होतो. कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी घरातून बाहेर पडताना जर आपल्याला असे वाटत असेल की कामात कोणतीही अडचण येऊ नये, तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय टाकून बाहेर पडावे. दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करावा. असे केल्याने आपल्या कामात येणाऱ्या अडचणी दूर होतील. एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावावा व आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करावा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावावा आणि पिंपळाच्या झाडाला सात फेरे मारावेत. या उपायाने देखील आपली कामे पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना दुधाने अभिषेक करावा आणि शंकराच्या पिढी जवळ पंचमुखी दिवा लावावा. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला सात वेळा प्रदक्षिणा घालाव्यात किंवा तुम्ही अकरा वेळेसही प्रदक्षिणा घालू शकतात. मित्रांनो, वरील कोणतेही उपाय श्रद्धा ठेवून केल्यास तुम्हाला तुमच्या प्रत्येक चांगल्या कामात निश्चित यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रांना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.